सोलापूर-धुळे महामार्गालगत सर्व्हिस रोडवर कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय... सिडको महानगर एक तिसगाव चौफुली येथे मोठ्या प्रमाणामध्ये कचरा अनेक दिवसांपासून तसाच पडून आहे... त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना आणि स्थानिकांना या कचऱ्याच्या घाणीचा प्रचंड त्रास होतोय... हा कचरा उचलावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा सिडको प्रशासन आणि पालिका प्रशासनाकडे केली आहे... मात्र तरीही कचरा उचलला गेला नाही... तसंच या समस्येबाबत तक्रार करूनही कायम दुर्लक्ष केलं जात असल्याचं स्थानिकांनी म्हटलंय... शेवटी इथल्या स्थानिक नागरिकांनी जय महाराष्ट्रकडे त्यांची समस्या मांडली आहे... तर सर्व्हिस रोडच्या बाजूला मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य आहे... त्यामुळे या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न सुद्धा उपस्थित झालाय... या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना या घाणीचा त्रास होतोय... तसंच स्थानिक सुद्धा याच रस्त्याने सकाळी चालायला येत असतात... मात्र या कचऱ्या कचऱ्यामुळं इथल्या स्थानिकांना मोठा त्रास होतोय... तसंच घाणीचं साम्राज्य सुद्धा पसरलेलं आहे... त्यामुळे आरोग्याचा प्रश्न सुद्धा उपस्थित झालाय... तर या कचऱ्या कचरा इथून उचलावा अशी मागणी इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे... प्रशासनाकडे सुद्धा त्यांनी तशी मागणी केली आहे...